मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाताळेश्वर लेणी आणि Omkareshwar Mandir पाहणार आहोत आणि त्याची माहिती आणि इतिहास जाणून घेणार आहोत. पाताळेश्वर लेणी महाराष्ट्राच्या पुणे शहरातील शिवाजीनगर भागात वसलेले एक शिवालय आहे. हे शिवालय राष्ट्रकूट राजवटीचा सहावा राजा पहिला अमोघवर्ष याने त्याच्या काळात इसवी सन 8व्या शतकाच्या सुमारास लेण्यांच्या स्वरूपात खोदून घडवले आहे. राष्ट्रकूटांच्या काळात पुणे हे पुण्यविषय किंवा पुनकविषय म्हणून प्रसिद्ध होते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे पाताळेश्वर लेणीला. तर ही मेन पुणे सिटी सेंटरमध्ये असणारी एक लेणी आहे. ही राष्ट्रकूट साम्राज्याच्या वेळी वेरूळची लेणी जेव्हा बांधली असावी तेव्हाच ही लेणी, या लेणीचं सुद्धा बांधकाम केलेलं असावं असं मान्यता आहे. तर तीच लेणी आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. इथं एक असा चौबाजूने एक खांब आहे आणि त्या खांबांमध्ये आत असा एक नंदीची मूर्ती आहे. आता ते थोडं ब्लॅक आहे सावलीमुळं, त्यामुळं तुम्हाला स्पष्ट मी आता पुढं तुम्हाला ही लेणी आणि इथलं सगळी माहिती विस्तृत व्हॉइस ओव्हरमध्ये सुद्धा सांगेल. तर या लेणीमध्ये आत महादेवाची पिंड आहे आणि विविध असे वेगवेगळ्या स्ट्रक्चर आहेत. तर चला तर एक्सप्लोअर करूया पुण्यातली ही सिटी सेंटरमध्ये असणारी पाताळेश्वर लेणी.
लेण्यात प्रवेश केल्यावर चौकोनी स्तंभांच्या रांगा आहेत. समोर तीन गर्भगृहे आहेत. मधल्या गर्भगृहात शिवलिंग आहे. त्याच्या द्वारशाखांवर म्हणजे गर्भगृहाच्या दरवाजाजवळ नक्षी कोरली आहे.
Omkareshwar Mandir हे शहरातील सर्वात मोठ्या हिंदू मंदिरांपैकी एक आहे. भगवान शिवाला समर्पित असलेले Omkareshwar Mandir पुण्यातील शनिवार पेठ परिसरात आहे. पेशव्यांच्या आध्यात्मिक गुरु शिवराम भट यांनी 1740 ते 1760च्या दरम्यान पेशवे शासक बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी आप्पा यांच्या देणगीतून हे मंदिर बांधले होते. बाळ गंगाधर टिळक आणि विनायक दामोदर सावरकर यासारख्या पुण्यातील अनेक राष्ट्रवादी स्वातंत्र्यसैनिकांच्या संमेलनाचे हे मेन स्थळ होते. 1962मध्ये मंदिराने पानशेत पूर देखील सहन केला. मंदिर स्थापत्यशास्त्राच्या नागरा शैलीनुसार मंदिराचे वर्गीकरण केले जाऊ शकते. मंदिराच्या संकुलात प्रवेश करताच सार्वजनिक विधीसाठी एक खांब असलेला हॉल आहे. मंदिराचे प्रांगण सहसा भाविकांनी व्यापलेले असते. लोक केवळ प्रार्थना आणि उपासनेसाठीच नव्हे तर ध्यानाच्या उद्देशाने देखील मंदिरात येतात.
मुळा मुठा नदी काठी असलेलं हे मंदिर खूप सुंदर आहे आणि खूप प्रसिद्धसुद्धा आहे. तर पुण्यात जर राहत असाल तर नक्कीच या मंदिराला भेट द्या.